Pravara footwear Sangamner 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. नगर जिल्ह्यामध्ये मातंग समाजावर वारंवार होत असलेल्या अन्याय आणि अत्याचाराच्या घटना वाढत चालल्यात. त्यामुळं त्या घटना थांबवण्याच्या मागणीसाठी अहमदनगर सकल मातंग समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला जाणार आहे आणि या संदर्भात केडगाव निशा लॉन या ठिकाणी 1 जूनला नियोजन बैठक पार पडली. या बैठकीला मातंग समाजातील सर्व नेते, सर्व संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. कमलताई जगधने या बैठकीच्या अध्यक्षस्थानी होत्या, तर मंचावर समाजातील विविध संघटनांच्या महिला पदाधिकारी यांना स्थान दिलं गेलं. बैठकीच्या सुरुवातीला सामाजिक कार्यकर्ते भगवानराव जगताप यांच्या मातोश्री यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली गेली. त्यानंतर बैठक सुरू झाली आणि त्यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत बैठकीला सुरुवात झाली. यापूर्वी मातंग क्रांती मोर्चा 2018मध्ये मोठ्या संख्येनं पार पडला होता. त्याच धर्तीवर पुन्हा एकदा 16 ऑगस्टला मोर्चा काढण्याची अनेकांनी आपली मतं व्यक्त केली. जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात येणाऱ्या मोर्चामध्ये संपूर्ण राज्यभरातून जवळपास 1 लाख मातंग समाज येणार असून संपूर्ण नियोजन केलं जाणार आहे. हा मोर्चा संपूर्णतः शांततेच्या मार्गाने काढून सरकारला जाग आणण्यासाठी आणि समाजावरील अन्याय अत्याचार थांबण्यासाठी शांततेच्या मार्गाने हा मोर्चा काढला जाणार आहे, अशी माहिती भारतीय दलित महासंघाचे अध्यक्ष सुनील उमाप, मातंग एकता आंदोलनाचे राज्याचे उपाध्यक्ष चंद्रकांत काळोखे यांनी दिली.
या बैठकीच्या माध्यमातून महिला भगिनी आणि संपूर्ण जिल्ह्यातील प्रमुख संघटनांचे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी बहुसंख्येने हजर आहेत. येणाऱ्या काळात तारीख निश्चित काही झालेली नाही, परंतु येणाऱ्या काळात भव्य मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही काढणार आहोत. या मोर्चामध्ये समाजावर झालेले जिल्ह्यातील विविध प्रकारचे अन्याय, त्यांना वाचा फोडणे, त्यांना न्याय मिळवून देणे आणि काही जे घटना प्रलंबित आहेत, काहींवर आरोपी जे माहिती आहेत परंतु त्यांना अटक झालेली नाही, तर अशा आरोपींना अटक करणे अशा प्रमुख मागण्या आहेत. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठेच्या नावाने RT म्हणजे Annabhau Sathe research and training centre हे एक महाराष्ट्र शासनाने नव्यानं सुरू केलेलं आहे. त्याच्या माध्यमातून ज्या योजना राबविण्यात येणार आहेत त्याची तीव्रता वाढावी आणि तत्परता वाढावी, त्याचबरोबर अबकडं आरक्षण समाजासाठीचं मिळावं, अशा प्रमुख मागण्यांच्या संदर्भात जिल्ह्यात भव्य मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर येणाऱ्या काळात आम्हाला फक्त समाजाच्याकडून एक अपेक्षा अशी आहे की आम्ही या आपल्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो आणि शासन दरबारीसुद्धा ज्या मागण्या मांडणार आहोत त्याच्यासाठी समाजाला विनम्रपणे जाहीर आवाहन करत आहोत की आपल्यापर्यंत या माध्यमातून जो मेसेज येणार आहे या मोर्चासाठी आपण बहुसंख्येने स्वतःच्या खर्चाने यायचं आहे. आणि आपल्याच माध्यमातून सांगू इच्छितो की 2018मध्ये आम्ही भव्य मोर्चा काढला होता, खूप मोठी संख्या त्या मोर्चाला हजर होती आणि त्या मोर्चाचं नेतृत्व हे समाजातल्या कार्यकर्त्यांनी केलं होतं, कुठल्या संघटनेच्या नेत्याने नव्हे. तोच धागा पकडून फक्त बैठकीच्या आयोजनासाठी मी आणि सुनील भाऊ पुढं आलेलो आहोत. मात्र नेतृत्व हे समाजाच्या विविध संघटनांचे पदाधिकारी फक्त पुढे असणार आहेत आणि मोर्चाचं नियोजन केलं जाणार आहे. या ठिकाणी समाजाची जी प्रमुख मागणी आहे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्याची, त्याचबरोबर महाराष्ट्रातील तमाम समाजाची एक मागणी आहे की आमच्या समाजामध्ये जे आम्हाला जे आरक्षण मिळतं त्याच्यात अबकडची रचना व्हावी, तो फक्त महत्त्वाचं मागणी आमची ती एक प्रलंबित आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं दुसरं असं की जे अनाठाई अन्याय अत्याचार होतात हे काही प्लॅन्ड असतात, काही नियोजित असतात आणि काही अनावधानाने होतात. तर याच्यात बऱ्याच वेळा असं जाणवलं आहे की राजकीय हस्तक्षेप केला जातो आणि पोलीस प्रशासन त्या हस्तक्षेपाला बळी पडून या गोरगरीब अत्याचारित ज्या महिला असतील, पीडित असतील, आमचे मातंग बांधव समाजातील बांधव भगिनी असतील यांच्यावर तो अन्याय केला जातो. याला मात्र वाचा फोडली गेली पाहिजे, यांना आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, ही एक त्या अनुषंगाने एक आमची मागणी असेल.
की हा मोर्चा काढायचं तुमचं कारण काय? तर तुम्ही पाहताय आता सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतोय आणि सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. गेल्या वर्षभरात, गेल्या 2 वर्षभरात मातंग समाजावर जिल्ह्यामध्ये जो अत्याचार अन्याय झालेला आहे, मातंग समाजावर जे सामाजिक हल्ले या ठिकाणी झालेले आहेत आणि त्याचा निषेध म्हणून आणि त्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आम्हाला या ठिकाणी शासनाच्या विरोधात या ठिकाणी मोर्चा काढावा लागतो आहे. आणि म्हणून या मोर्चा काढण्यासाठी मातंग क्रांती मोर्चा 2018 साली ज्या पद्धतीने झाला त्याच डबल जवळजवळ 1 लाख समाज, मातंग समाज उद्याच्या काळामध्ये आम्हाला एकत्रित करायचा आहे. आणि म्हणून आज ही सर्व संघटनेच्या वतीने आणि सर्व समाजाच्या नेत्यांच्या वतीने आज ही नियोजनाची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आणि तो मोर्चा हा लाखोच्या संख्येने मोर्चा असणार आहे, इतिहासामध्ये नोंद करणारा मोर्चा असणार आहे, ऐतिहासिक असा मोर्चा असणार आहे. आणि म्हणून या जिल्ह्यामधल्या समाजाची तीव्र भावना अशी आहे की आता जो अत्याचार अन्याय झालेला आहे त्याच्या विरोधात आपण लढलं पाहिजे, त्याच्या विरोधात आपण संघर्ष करायला उभं राहिलं पाहिजे. ही समाजाची भावना लक्षात घेता आम्ही चंदूभाऊ काळोखे असेल, मी असेल, आम्ही सर्वांनी या ठिकाणी एकत्रित निर्णय घेतला की मातंग क्रांती मोर्चाच्या माध्यमातून शासनाला सामोरं या ठिकाणी जायचं आहे. या अत्याचार अन्यायाला खऱ्या अर्थाने न्याय देण्याची भूमिका आपल्याला घ्यावी लागणार आहे. म्हणून आज ही बैठक आम्ही आयोजित केलेली आहे. बैठकीला अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे. फक्त व्हॉट्सअपच्या मेसेजद्वारे इतका मोठा समाज, इतका मोठ्या समाजाचे कार्यकर्ते आज या बैठकीला उपस्थित राहिलेत.
या बैठकीमध्ये मातंग समाजातील विविध संघटनांचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.